आम्हाला तुम्ही टिकणारं जर आरक्षण द्यायचं असतं तर ते केव्हाच दिलं असतं, असा रोखठोक प्रश्न विचारत manojjarange Patil यांनी 10% स्वतंत्र आरक्षणाला विरोध का केला याचं प्रत्यंतर, याची प्रचिती उच्च न्यायालयामध्ये, mumbai उच्च न्यायालयामध्ये सध्याची सुनावणी काल परवा जी झालेली आहे आणि आता ती पुढे 13 जूनला होणार आहे. या दरम्यान जो काही प्रश्न उपस्थित केला गेलेला आहे याचिकाकर्त्यांकडून तो लक्षात घेतला तर manojjarange Patil यांचं किती बरोबर आहे हेच आपल्या लक्षात येतं. आणि मागास वर्ग आयोग जो नेमला, सुनील शुक्रे आयोग जो नेमला, त्या आयोगाने केलेल्या शिफारसी, त्या आयोगाने केलेला सर्वे, हे सगळं लक्षात घेऊन हे न्यायालयात निश्चित टिकेल आरक्षण 10% असं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून वारंवार सांगितलं जात आहे. परंतु ते किती फोल आहे, तो दावा त्यांचा किती फोल आहे हेच सुनावणीच्या दरम्यान हळूहळू समोर येत आहे. त्यासंबंधी काल ज्या वेळेला mumbai उच्च न्यायालयाच्या पूर्णपीठासमोर हा प्रश्न आला तर याचिकाकर्त्यांनी असं सांगितलं, केवळ राजकारण डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि मग सरकारच्या वकिलांनी काय सांगितलं की नाही नाही, यांच्या कार्यपद्धतीवर, म्हणजे सुनील शुक्रे आयोगाने जो काही सर्वे केलेला आहे आणि जो काही शिफारसी केलेला आहे, त्यांची जी कार्यपद्धती आहे त्याच्यावर शंका घेतली जाऊ शकत नाही. त्यावेळेला न्यायमूर्तींनी सरकारी वकिलांना असं विचारलं की ह्या मागास आयोगाला काही आव्हान दिलं जाऊ शकत नाही का, हा प्रश्न विचारला. आणि आपण त्याच संबंधाने अतिशय थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. हे बघा, जे 70 वर्षांमध्ये झालं नाही ते 7 महिन्यांमध्ये व्हायला लागलेलं आहे. म्हणजे सरकार आणि तमाम maratha लोकप्रतिनिधी किंवा इतर समाजाचे लोकप्रतिनिधी हे जागे झालेले आहेत खडबड, पण करता काहीच येत नाही आहे. आणि मग त्यांना करायला भाग पडण्यासाठी manojjarange Patil यांनी गरजवंत मराठ्यांना सोबत घेऊन जे काय आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहे ते आता ते लक्षात घेतलं तर आपल्याला आता कायदेशीरपणे ते आपल्याला सिद्ध करावं लागेल की आपण जो काही फेब्रुवारीमध्ये 2024चा maratha आरक्षण विधेयक जे संमत केलं विशेष अधिवेशनामध्ये ते टिकेलच याची खात्री नुसती तोंडी देऊन उपयोग नाही, तर ते न्यायालयामध्ये त्या कसोटीवर ते टिकलं पाहिजे याची परीक्षा सत्ताधाऱ्यांना आता द्यावी लागते. मग हे सगळं झालं, त्याच्यानंतर आता मग यांना झुलू हे आपल्याला माहिती, कायदेशीर अभ्यास ज्यांचा ज्यांचा आहे, सरकार जे काही निर्णय घेतं ते सल्लागारांना विचारून घेतं आणि असे अनेक सल्लागार आहेत, म्हणजे प्रशासनामध्ये बसलेले कायदेशीर सल्लागार आहेत, बाकीचे विचारवंत आहेत, अभ्यासक आहेत. त्या सगळ्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना सांगितलेलं आहे खाजगीमध्ये, तुम्ही काहीही केलं तरी हे आरक्षण टिकणार नाही. उच्च न्यायालय असो सर्वोच्च न्यायालय असो, ती 50% इंदिरा साहनी खटल्यामधली जी काही सुनावणी झाली होती त्यावेळेला 50% जी काही रेषा आखून दिलेली त्याच्या बाहेर जाता येणार नाही, तुम्ही काहीही करा. आणि जर आपल्याला बाहेर पडायचं असेल याच्यामध्ये तर केंद्रामध्ये कायदा बदलावा लागणार आहे आणि केंद्र सरकारची ती अधिक मोठी जबाबदारी आहे आणि मग ती राज्य सरकारची जबाबदारी येते. मग मधल्या काळामध्ये अनेक त्याच्यावर चर्चा भरपूर झाली की केंद्राने आता मग काय या अमुक अमुक कलमानुसार राज्याला अधिकार दिलेले आहेत, पण राज्याला याचा अर्थ राज्य 50% मर्यादा ओलांडून आरक्षण देऊ शकतं का, तर अजिबात देऊ शकत नाही. आत्तापर्यंत जेवढे काही म्हणजे नारायण राणेंपर्यंत किंवा बापट वगैरे वगैरे सगळे जे मधल्या काळातले जे आयोग आले त्या आयोगांचे सगळे दावे शिफारसी या फेल ठरलेल्या आहेत उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये. मग त्याचं काय झालेलं आहे आपल्याला माहिती. मग आता क्युरेटिव्ह पिटिशन मग सर्वोच्च न्यायालयामध्ये एक खिडकी उघडलेली, मग आपण तिथंही प्रयत्न करू आणि आता हे 10% जे दिलेलं आहे ते आपण टिकू, असं कितीही सांगण्यात येत असलं सरकारच्या मार्फत तरी आता न्यायालयामध्ये म्हणजे ज्यांचा विरोध आहे maratha आरक्षणाला त्या विरोधकांनी जी काही याचिका दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये काल सुनावणीच्या दरम्यान त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला की सुनील शुक्रे आयोग जो आहे, सरकार ज्या आयोगाच्या शिफारसी लक्षात घेऊन हे आरक्षण देत आहे ते पूर्णतः कसं चुकीचं आहे. मग ज्या वेळेला सरकारी वकील म्हटले की नाही नाही त्याच्यावर आक्षेप घेता येणार नाही, त्यावेळेला न्यायमूर्तींनी जे सुनावलं त्याचं कारण लक्षात घ्या. त्याचं कारण असं आहे की बघा, आता BBC असेल किंवा इतर अनेक वाहिन्या असतील, या माध्यमांना जे माजी सदस्य आहेत, जे आयोगाचे माजी सदस्य आहेत त्यांनी सांगितलेलं आहे, काय सांगितलेलं आहे की मुळात हे जे काही सर्वेक्षण केलं गेलं मागास आयोग सुनील शुक्रे यांच्या मार्फत, ते सर्वेक्षण मुळातच चुकीचं आहे. म्हणजे अक्षरशः म्हणजे 23 जानेवारीला सांगितलं काय, मग तुम्ही ताबडतोब पुढच्या 10 दिवसांमध्ये ते पूर्ण केलं काय, हे कसं शक्य आहे?
म्हणजे खुल्या प्रवर्ग असेल किंवा त्या तुलनेमध्ये मग हा maratha समाज जो आहे तो कसा सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या कसा मागासलेला आहे हे ठरवण्यासाठी तुम्ही जे काही म्हणताय 2.5-3 कोटी घरांना भेटी दिल्या, एक तर ते घरं शोधणं, त्याच्यानंतर ज्या गोखले इन्स्टिट्यूटला म्हणजे सोबत घेऊन तुम्ही हा सर्वे केला किंवा टाटा सामाजिक विज्ञान संस्थेला समोर ठेवून सोबत घेऊन हा सर्वे केला, तर हे कसं शक्य झालं? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की इतके लाख कर्मचारी काम करतात आहे, इतके सर्वेअर काम करतात आहे. त्या सर्वेअरनी काय केलेलं आहे, कशा पद्धतीने त्याला त्या सॉफ्टवेअरमध्ये अडचणी आल्या होत्या वगैरे ते सगळं स्पष्ट झालेलं आहे. आणि अतिशय घाईघाईमध्ये, कारण सरकारला हे जे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे त्यांना दिल्लीश्वरांचं बंधन आहे, दिल्ली मिशन 45 लक्षात घेऊन लोकसभा आपल्या तोंडावर आहे, त्या याच्यामध्ये तुम्ही काहीतरी दोन मोठे गाजरं दाखवा. मग ते दोन मोठे गाजर, हे एक मोठं गाजर 10% आरक्षण, हे न्यायालयात टिकेल ना टिकेल ते नंतर बघून घेऊ, आत्ता तर हे करा, हे समोर ठेवून प्रचार करा, प्रसार करा, हे लक्षात घ्या. आणि दुसरीकडं याच्यावर ऑब्जेक्शन येईल म्हणून आणि manojjarange Patil यांनी ज्या टिपेला हे आंदोलन नेलेलं आहे आणि त्यांनी जी मूळ मागणी केलेली आहे की कुणबी म्हणून प्रमाणपत्र द्या, त्याच्या नोंदी सापडायला लागलेल्या आहेत, तुम्हीच माजी न्यायमूर्ती संदीप समिती नेमलेली आहे, ते लक्षात घेऊन तुम्ही मसुदा तयार करा, मुख्यमंत्र्यांनी जायचं, मसुदा हातात ठेवायचा आणि नंतर सांगायचं की त्याच्या खूप 8,47,000 हरकती आल्या ते नंतर बघू, असं करा. आणि कसं आहे, वेळ न्या, पुढे पुढे न्या. मग आता सरकारची manojjarange पाटलांनी अडचण करून ठेवलेली आहे, त्यांनी गनिमी कावा खेळला, त्यांनी दणका दाखवला. मग या सगळ्या परिस्थितीमध्ये आता ज्या वेळेला न्यायालयाच्या पटलावर चर्चा होतीये आणि सरकारची गोची होतीये, सरकारची काय गोची होतीये की उद्या आता ज्या वेळेला ह्या शुक्रे आयोग मागास आयोगाच्या संबंधी 13 जून नंतर ज्या वेळेला सुनावणीच्या दरम्यान पुन्हा काही आक्षेप नोंदवले जातील, त्या ज्या काही शिफारसी केलेल्या आहेत त्या शिफारसींना कोणाचा विरोध असायचं कारण नाही आहे, परंतु त्या ज्या चुकीच्या पद्धतीने हे सगळं करण्यात आलेलं आहे त्याच्यामुळे ते टिकेल असं वाटत नाही. म्हणजे जे माजी महाधिवक्ता आहेत श्री हरी आणे यांच्यासह अनेक कायदेशीर तज्ज्ञांनी काय केलेलं आहे, आज काय म्हटलेलं आहे की हा मागास आयोगाचा जो अहवाल आहे, या शिफारसी आहे त्या कोर्टामध्ये टिकतील असं काही वाटत नाही, कारण की मागची सगळीचे जी काही हिस्ट्री आहे त्याची लिगल हिस्ट्री, तर लिगल बॅटलवर एवढं हे करणं सोपं नाही. आणि हे सोपं नसल्यामुळं बघा सरकारने हा अहवाल कुणाच्याही हातात अजून दिलेला नाही. म्हणजे आता विधिमंडळ विशेष अधिवेशनामध्ये तो मंजूर झाला, हे लक्षात घ्या, फार लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे प्रत्येक पक्षाचा प्रत्येक आमदाराने सांगितलं की हो हो आमचा पाठिंबा आहे, मग ते एकमताने मंजूर केलं गेलं. परंतु ते तुमच्या हातात कोणाच्या तो अहवाल आहे का पूर्णाच्या पूर्ण? नेमका अडीच कोटी का 3 कोटी का 1 कोटी, किती लोकांना तुम्ही भेटी दिलेल्या आहेत, काय नेमकं आहे, त्या लोकांनी काय उत्तरं दिलेले आहेत, हे तुम्ही आपल्या सर्वसाधारणपणे शिफारसीचं एक बुलेटमध्ये पॉईंट्स देऊन टाकले आणि सरकारने ते घोषित करून टाकलं ते आरक्षण. परंतु पूर्णच्या पूर्ण अहवाल जो आहे तो आयोगाचा तो पूर्ण अजूनही प्रसिद्ध झालेला नाही किंवा लोकांच्या हातात देण्यात आलेला नाही. आणि ज्या वेळेला तो न्यायालय मागेल की आता हा अहवाल आमच्यासमोर ठेवा, आम्हाला निर्णय घ्यायचा आहे, तुम्ही जे म्हणताय ना की सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या कसं हे आरक्षण गरजेचं आहे, मग तुम्ही ते कशावरून सिद्ध करताय हे आम्हाला तपासून पाहण्यासाठी तुम्ही जे काही मोडस ऑपरेंडी वापरलेले, ज्या पद्धतीचा एक्सटेन्सिव्ह सर्वे केलेला आहे ते सगळं आमच्यासमोर ठेवा. आणि तुम्ही जे काही त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर वापरलेलं आहे, तुमचे किती नेमके कर्मचारी, किती सर्वेअर त्याच्यामध्ये फिरलेले आहेत आणि लोकांनी तुम्हाला काय उत्तरं दिलेले आहे, तुम्ही 154 की किती प्रकारचे प्रश्न काढले होते, ते कशाच्या आधारे काढले होते, त्या प्रश्नांवर पण देखील आक्षेप घेतला गेलेला आहे maratha समाजाकडून. म्हणजे तुम्ही खिल्ली उडवली गेली, अनेक अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप त्याच्यामध्ये झालेले आहेत. आता त्या सगळ्याचा उलगडा ते बाहेर राजकीयदृष्ट्या किंवा एक वेळ सामाजिकदृष्ट्या बाहेर बोलणं, जाहीर सभेमध्ये इकडे तिकडे किंवा ते चालू शकतं, परंतु न्यायालयामध्ये ते चालणार नाही. मग हे लक्षात जर घेतलं तर आता सरकारची ही अग्निपरीक्षा आहे पुढे. मग आता लोकसभेचं बिगुल वाचलं त्यामुळं ते आरक्षण देऊन टाकलं, आता लोकसभा सुरू झालेली इलेक्शन, आता विधानसभा येऊ घातलेली आहे. मग आता ज्या वेळेला तुम्ही सांगताय manojjarange पाटलांना, आम्ही जो काही राजपत्रित अध्यादेशाचा जो मसुदा तुमच्या हातात ठेवलेला आहे त्या मसुद्यासंबंधी आम्ही 4 महिन्यामध्ये निर्णय घेऊ, हे तुम्ही कधी सांगितलंय? मागच्या महिन्यामध्ये सांगितलं. मग त्यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही त्याच्यामध्ये काय निर्णय घेणार ही तुमची परीक्षा आहे. आता त्यासंबंधी बोलणं म्हणजे अजून एक मोठा विषय आहे तो. तर तो विषय जो आहे मुख्य की कुणबी ज्यांच्याकडे नोंदी आहे 60-62 पूर्वीच्या त्या त्यांना दिलं जातच आहे त्यांना, परंतु एकूण जे काही 57 लाख वगैरे जे तुम्ही आकडे सांगताय त्याप्रमाणे तुम्हाला एकदम द्यायचं तर मग त्यांना छगन भुजबळ असतील, गोपीचंद पडळकर असतील, प्रकाश शेंडगे असतील वगैरे वगैरे अजून काही ओबीसीचे नाही, ते कितपत ते मान्य करणार, तुम्ही त्यांना कसं कन्व्हिन्स करणार हा देखील प्रश्न आहे. त्याच्यामुळे आपण हाही प्रश्न सोडू शकत नाही, कारण ओबीसीचं मतदान आपल्याला पाहिजे म्हणजे सत्ताधारी पक्षाला.
सगळ्याच पक्षांना पाहिजे, पण यांनाच जास्त आग्रह आहे, कारण की त्यांना माहिती आहे का आता maratha जरांगे फॅक्टरमुळं आपलं नुकसान होणार आहे. मग याच्यातून नेमकं काय, म्हणजे कशी कोंडी ही कोंडीतून बाहेर पडायचं हा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. त्यामुळं मूळ जो आयोग आहे त्या आयोगाची जी काही सगळी हिस्ट्री आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीचं काम केलेलं आहे आणि ज्या सदस्याने आक्षेप घेतला तुम्ही त्याला अहवाल दुसऱ्या दिवशी जाहीर करायचा, त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही त्याला बाहेरचा रस्ता दाखवला आणि मग त्यांनी जे काही रास्त प्रश्न उपस्थित केले होते तेच प्रश्न आज याचिका करते ज्यांचा विरोध आहे त्या 10% आरक्षणाला ते करतात आहे. आणि manojjarange Patil यांचा तर कुठल्याच त्या तुमच्या आरक्षणाच्या त्या सगळ्या ते तुम्ही जे काही दाखवताय कायदा बाजूला ठेवून ते सगळं दुर्लक्ष करताय. दुसरं एक महत्त्वाचं आपण याच्यामध्ये लक्षात घेतलं पाहिजे की केंद्र सरकारच्याच हातात आहे हे कुणीच लक्षात घ्यायला तयार नाही. मग आज manojjarange Patil असं म्हणतात आहे की ते आपल्याला म्हणजे ज्यावेळेला अपक्ष उमेदवार उभे करायचे नाही लोकसभेमध्ये, आपला तो प्रश्न नाही आहे, आपला प्रश्न विधानसभेमध्ये आहे, विधिमंडळामध्ये आहे, त्यामुळं ते वेगळ्या अर्थाने म्हणत आहेत. परंतु प्रत्यक्षात पूर्ण भारतीय राष्ट्रीय पातळीवर जर विचार केला, क्षत्रिय जमाती, जाट असतील, पाटीदार असतील, पटेल असतील, maratha असतील, यांच्या संबंधी जे काही करायचं आहे ते केंद्र सरकारलाच करावं लागणार आहे. केंद्रीय मागास आयोग आहे तो त्याच्यामध्येच करावा लागणार आहे. आत्तापर्यंत ज्या काही जॉईंट पार्लमेंटरी कमिटी याच्यामध्ये नेमल्या गेल्या होत्या त्याचे अहवाल लक्षात घ्यावे लागणार आहेत आणि तरच याच्यातून काहीतरी मार्ग निघू शकतो, अन्यथा हे मागील पानावरून पुढे चालू हे असंच राहू शकतं. त्यामुळं लिगल बॅटल जिंकण्यासाठी आता परीक्षा सरकारला द्यावी लागत आहे आणि ती कितपत सरकार त्याच्यामध्ये यशस्वी होतं यावर सगळं गरजवंत मराठ्यांचं भवितव्य अवलंबून आहे आणि ते भवितव्य सरकार कोर्टामध्ये देऊ शकत नाही, म्हणून तुम्ही OBCमध्ये समावेश करा असं जरांगे पाटील यांची मागणी आता ती सगळ्यांना पटू लागलेली आहे. परंतु ती देण्याची जी काही राजकीय इच्छाशक्ती लागते, त्याचा जो काही सगळा 70 वर्षाचा इतिहास आहे तोच लक्षात घेऊन जे काही करावं लागणार आहे. मुळात जात गणना वगैरे अजून मोठे विषय आहेत, त्याच्यावर आपण नंतर चर्चा करू. तर आता हे लक्षात घ्या की मागास आयोगाची पात्रता, त्यांनी केलेला एक्सटेन्स सर्वे किती टिकतो याच्यावर सगळं काही अवलंबून आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.